नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या जागृत देवस्थान श्री म्हसोबा देवाची यात्रा सोमवार दिनांक 6 जानेवारी ते बुधवार दिनांक 8 जानेवारीपर्यंत विविध धार्मिक उपक्रमांनी संपन्न होणार आहे. सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी सकाळी 8:30 वाजता श्री म्हसोबा देवास महाअभिषेक घालण्यात येणार आहे. त्यानंतर दुपारी 1 वाजता प्रसाद वाटप होणार आहे. बुधवार दिनांक 7 जानेवारी रोजी सकाळी दैनंदिन पूजा आरती होईल. दुपारी 1:30 वाजता महाप्रसाद वाटप होणार आहे. बुधवार दिनांक 8 जानेवारी रोजी सकाळी नित्यनियमाने पूजा अर्चा आरती होईल. दुपारी 1:30 वाजता खारा महाप्रसाद वाटप होणार आहे. या 3 दिवसीय यात्रेच्या सर्व कार्यक्रमाचा लाभ ग्रामस्थांनी, भक्तांनी घ्यावा असे आवाहन यात्रा कमिटी अध्यक्ष संभाजी पवार, कार्याध्यक्ष तानाजी पवार, लखन पवार यांनी केलं आहे.